राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात मुंबई, सोलापूर, बेंगलोर व इंदोर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 7 जानेवारी 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात मुंबई येथून. मुंबई येथे आज 126 कांदा गाड्यांची आवक आली होती. एक दोन लॉट 3100 ते 3500 रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांदे आज मुंबई येथे विकले आहेत. त्या खालोखाल गोळा साईज कांदे 2800 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. चांगले कांदे 2500 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 2100 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 1500 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 1000 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर गुजरातचा लाल कांदा 2300 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सफेद कांदा 2400 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर सोलापूर येथे आज 360 कांदा गाड्यांची आवक ही आली होती. सोलापूर येथे कांद्याला 700 रुपयापासून जास्तीत जास्त 3400 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज सोलापूर येथे निघाले आहेत. तर बेंगलोर येथे आज टोटल 58,126 कांदा गोण्यांची आवक आली होती. 4-5 लॉट 3600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल बिग साईज कांदे 3400 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 2900 3000 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकले आहेत. तर इंदोर मंडी येथे आज 40,000 गोण्यांची आवक जवळपास दाखल झालेली होती. नवीन सुपर कांदे 2200 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे 1600 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 1400 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी 400 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकली. चाटण 400 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज इंदौर मंडी येथे विकली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.